नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
वरील सर्व कलाकार हे गीत सादर करतील.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाते भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाते भरती पाणी हिमतडीच्या रक्तालाया यमुनेचे पाणी पादा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गडगडणाऱ्या नमा अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
गरजतो सिंह गरजतो,
सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची देणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाचे
प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या कोकण विभागीय संपर्क कार्यालय व मोकल ज्यूस अँड स्नॅक कॉर्नरचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री व प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार bachhu kadu यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांग क्रांती संस्थेचे कोकण विभागीय अध्यक्ष सुरेश मोकल यांनी आमदार bachhu kadu यांच्या नेतृत्वाखाली सिडकोकडे आपल्या सहकाऱ्यांसह दोनशे चौरस फूट जागेसाठी दिलेली लढाई यशस्वी झाली. सिडकोनी दिव्यांगांना दोनशे चौरस फूट जागा देण्याचे मान्य केले असून काही दिव्यांगांना जागा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे वाशी रेल्वे स्टेशन समोर मोकल ज्यूस सेंटर उभारले गेले आहे. याचे उद्घाटन व कोकण विभागीय कार्यालयाचे उद्घाटन आमदार bachhu kadu यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे राज्याचे सचिव रामदास खोत उपस्थित होते.
समोर भाऊ समोर. इथे समोर, इथे इथे समोर.
आपलं स्थान ग्रहण करावी अशी मी यांना विनंती करतो. आपले स्थान ग्रहण करावी अशी मी यांना विनंती करतोय. सर्वात प्रथम असते का आपले पाहुण्यांचं स्वागत आपले हृदय सम्राट.
भाऊ इथे समोर. Thank you sir.
निर्णायक ठरली आहे. माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली बांधवांना दोनशे चौरस फूट जागेसाठीच्या मागणी.
अरे वा, या या.
नंतर प्रहार संघटनेकडनं दिव्यांग प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेकडनं एका गरजू दिव्यांगाला.
ओ यादव जी जरा पीछे आ जाओ. ओ भाई साहब पीछे.
लढवणार आहात?
नाही नाही, मी खासदारची निवडणूक लढणार नाही, मी विधानसभाच लढणार आहोत. पहिले इथलं कार्य होऊ द्या, मग आपण केंद्रात जाऊ.
बाळासाहेब आंबेडकरांनी एक
तुम्ही कसं याच्याकडे? मला वाटतं ते जी काही भाजपबद्दल एकंदरीत वार्ता होती का ते छोटे पक्ष समाप्त करत आहे, तर तसं होऊ नये. त्यांचा स्वाभिमान पक्ष त्या लोकसभेमध्ये राहायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
एकंदरीत तुम्ही आता छोटे पक्ष म्हणजे राज्यस्तरीय ज्याला प्रादेशिक पक्ष म्हणतो ते संपूर्ण जर भाजपचं मोठं षडयंत्र आहे.
आता ते राणाच्या टीकेवरून कमळाचं तिकीट त्यांना देणार आहे, तर याचा अर्थ तोच निघेल ना.
भाऊ, जागा वाटपावरून अजूनही सरकारमध्ये वादविवाद चालू आहेत, त्याकडे कसं बघता?
मला वाटतं ते काही फार महत्त्वाचं नाही आहे आणि हे भांडणं काही देशाच्या हितासाठी नाही आहे, स्वतःसाठी आहे. त्याच्यानं एवढं चिंतन मंथन करायची गरज नाही.
मुंबईच्या महानगरपालिकेचं मीटिंग झाली, त्यांनी पण ते धोरण ठरवलं. इवन मुंबई महानगरपालिकेनं स्वतंत्र घर योजना, घरकुल योजना दिव्यांगासाठी निर्माण करणार, त्याचं सगळं मिटिंग गिटिंग झाली, आता लगेच ते कार्यान्वित होईल.
या सरकारच्या कार्यकालामध्ये आपल्या प्रयत्नाने दिव्यांग मंत्रालय सुरू झालं. आता नुकताच अर्थसंकल्प जाहीर झाला. दिव्यांगांसाठी अर्थसंकल्पामध्ये काही तरतूद करण्यात आली आहे का?
आता सोळाशे कोटी झालेली आहे, ती काही पाहिजे पुरेशी नाही आहे, कारण दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार ते पाच टक्के खर्च व्हावं. कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था असू दे का राज्य असू दे का केंद्र असू दे, बजेटच्या एकूण उत्पन्नापैकी पाच टक्के खर्च हा दिव्यांगावर झाला पाहिजे, हा कायदा आहे. आणि कायद्यानुसार खर्च केला नाही तर मग आता पुढं आंदोलन करावं लागेल.
अपक्ष म्हणून तुम्ही
ज्या पद्धतीने कोण कुठून आलंय, प्रत्येकाला तुम्हाला भेटण्याची आतापर्यंत आपण म्हणजे रायगड जिल्ह्याला तसा वेळ दिला नाही. मी हॅलो भाऊंचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाची तुम्ही पाहणी केलीच असाल. मोकल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.